नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे केशवराज शाळेपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये घर विक्रीसाठी आलेले स्वतंत्र घर आहे. 750 स्क्वेअर फूट जागा आहे, 2 मजली बांधकाम आहे. विशेष म्हणजे 2 रोड आहेत, नळाचे कनेक्शन आहेत पाण्यासाठी. आणि ज्यांना कोणाला हे घर खरेदी करायचं त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. रेट निगोशिएबल आहे. 62 लाख रुपये किंमत आहे, 2 मजली आहे आणि फ्रेश घर आहे. मेन रोडपासून अगदी जवळ आहे, त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. ऑफिसला रजिस्ट्रेशन करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे केशवराज शाळेपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये 2 मजली घर विक्रीसाठी आलेले आहे. 750 स्क्वेअर फूट जागा आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. ऑफिस आहे आपलं छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. दैनिक सकाळ पुढारी पेपरचे ऑफिस आहेत रेल्वे लाईनच्या रोडला. त्या ठिकाणी तुळजा इडली सेंटर झाले, अगदी त्याच्या बाजूला आहे. आपण आपल्या आवडच्या पाठीमागून आल्यानंतर जो जुनी रेल्वे लाईनचा रोड आहे त्या भागामध्ये आपलं ऑफिस आहे. या ठिकाणी बघू शकते. खालच्या साईडला एक हॉल आणि बेडरूम आहे, वरच्या साईडला किचन हॉल असं स्ट्रक्चर आहे. 2 रोड आहेत विशेष म्हणजे. तर ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. खूप सुंदर इंटिरियर केलेलं आहे आणि विशेष म्हणजे या भागामध्ये 2 BHK फ्लॅटच्याच किमती आहेत 45-50 लाख रुपये. तुम्हाला 62 लाख रुपयाच्या किमतीमध्ये घर मिळणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. प्रॉपर्टीविषयी अधिक माहिती जाणून घ्या. या ठिकाणी हॉल, या ठिकाणी छोटी बेडरूम आणि वरच्या बाजूला एक किचन, असं 5 ते 6 रूमचं हे घर आहे. त्यामुळे लवकरात